आंबेडकर गार्डनच्या इकडे त्यांचा एक मोठा स्टेज असतो आणि खूप चांगला कार्यक्रम घेतात समाजासाठी. आणि बरेचसे आमचे आधी म्हणजे मला वाटतं किती वर्षापासून दादा आपण वीस वर्ष झालं सोबत आहे आणि वीस वर्ष झाले मी ह्या स्टेजवर येऊन या यांना शुभेच्छा देते.
वीस वर्ष झालं.
आणि यांच्या स्टेजच्या स्टेजवरून मी तमाम जेवढे ज आपले आंबेडकरवादी आहेत त्या सर्व सर्वांनाच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. हे live चालू ठेवूया का आपण मग?
हा चालेल. अलाउन्सिंग ए अलाउन्सिंग कर, अलाउन्सिंग कर ना, अलाउन्सिंग कर ना, सत्कार करतोय.
मनालीताई गवळी यांचे इथे आगमन झालेले आहे.
अ, यांचं हे असं हे कराल, हे हे असं
त्यांचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक प्रतिष्ठानतर्फे तसेच यांच्या विद्यमानाने व आत्माराम सपकाळ यांच्या वतीने त्यांचे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. रमाताई आयरे यांचे इथे आगमन झालेले आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक प्रतिष्ठान यांच्या वतीने त्यांचे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत.
कधी आला तुम्ही? उशीर झाला? मिरवणूक आहे. कुठपर्यंत आली मिरवणूक?
आहे
आणताय का ते?
काढून ठेव नको.
जय भीम.
रमाताई आहिरे यांचे इथे आगमन झालेले आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक प्रतिष्ठानतर्फे त्यांचे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत.
हे घ्या, बस बस बस.
हा. फोटो काढायचं. हो. अ, धन्यवाद आत्माराम दा- भाऊ. आणि दोन शब्द जरा माझ्या चॅनलवर तुम्ही पण बोला.
आम्ही वीस वर्ष झालं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक प्रतिष्ठानतर्फे सर्वांचे स्वागत करतो, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती एकशे चौतीसावी जयंती आहे आणि आम्ही काल या तेरा तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानच्या समोर स्टेज लावून ऑर्केस्ट्रा झाला आहे.
सविता नेर्लेकर यांचे इथे हार्दिक स्वागत स्वागत.
परत लोकांचे सत्कार सुद्धा झालेत. राहुल शेवाळे यांचा केक सुद्धा कापलेला आहे काल. हा हा त्यांचा सुद्धा बर्थडे चौदा एप्रिललाच येतो आणि आम्ही दरवर्षी हे स्वागत करतच राहणार आहे. हे विसावं वर्ष आहे आमचं. धन्यवाद.
धन्यवाद दादा. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे रमाताई आहिरे, शुभेच्छा द्या जयंतीच्या.
परत
अ, सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या हार्दिक सदिच्छा. जय भीम.
शेखर भाऊ मोरे यांचे इथे आगमन झालेले आहे.
घ्या तुमचा सत्कार घ्या.
तसेच आमच्या वहिनी
फोटो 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 थांबा ना.
अच्छा, फोटो काढतात का?
यांचे देखील इथे आगमन झालेले आहे.
हा
त्यांचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक
चांगली मुलाखत घ्याल त्यांना.
हा, हे घ्या तुमचं पण.
प्रतिष्ठानतर्फे हार्दिक स्वागत.
<laughs>
तुम्ही आहे ना?
घ्या तुमचा सत्कार घ्या.
रमाताई आहे रे, रमाताई आहे. काय बोलतो आहे ना ते.
आणि आमचे जितू भाऊ आहे, जितू भाऊ,
जितू भाऊ शिंदे यांचे इथे आगमन झालेले आहे.
जितूभाई शिंदे, बोला जरा दोन शब्द माझ्या चॅनल.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक प्रतिष्ठानतर्फे हार्दिक स्वागत.
आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एक एकशे चौतीस जयंतीतर्फे मी बुद्धिस्ट फाउंडेशन व आमच्या भगिनी मनालीताई गवळे यांच्या मनालीताई गवळी यांच्याकडून आंबेडकर जयंतीच्या तमाम भारत भारतवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तसेच रमाताई आहिरे यांचे इथे आगमन झालेले आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक प्रतिष्ठानतर्फे त्यांचे हार्दिक स्वागत स्वागत.
आणि जितू भाऊंचं पण काम खूप चांगलं आहे समाजामध्ये, खूप चांगलं काम करता. म्हणजे आम्ही हे सगळे लोक मला वाटतं तीस वर्ष जास्त, हा तीस एक वर्षापेक्षा पस्तीस वर्षापेक्षा जास्त जुनी ओळख आहे आमची.
जास्त तीस पस्तीस
आणि रमाताईंचं तर सांगायलाच नको, त्यांचं ते आमच्या ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत. रमाताई दोन शब्द बोला जरा तुम्ही. आणि तुम्हाला सगळ्यांना मी मला सांगायला आवडेल की रमाताईमुळे मी पहिल्यांदा मला बुद्धवंदना कशी घ्यायची हे मला शिकवलं रमाताईनेच.
साडे साहेब या.
जितूभाऊ शिंदे यांचे इथे आगमन झालेले आहे.
आणि मला अजून तो दिवस आठवतोय की रमाताईंनी मला बुद्धवंदना रिक्षामध्ये शिकवली.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक प्रतिष्ठानतर्फे तसेच आत्माराम सपकाळ यांच्या वतीने त्यांचे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत.
आम्ही रिक्षामध्ये बसलेलो कुणीतरी जात होतो आणि तिकडे मला तथागत गौतम बुद्धांबद्दल अधिकाधिक माहिती, म्हणजे बऱ्याच लोकांना जे आपले महामानव असतात त्यांच्याबद्दल माहीत नसतं, बऱ्याच गोष्टी माहीत नसतात, कारण का की आपल्या सामाजिक जी आपली व्यवस्था आहे ती सामाजिक व्यवस्था अशा पद्धतीने डेव्हलप म्हणजे आहे, डेव्हलप झाली नाहीये पण आहे अशा पद्धतीने की त्याच्यामुळे तुम्हाला महापुरुषांचे खरे विचार हे परफेक्ट माहीत पडत नाहीत.
आरपीआयचे ज्येष्ठ नेते रमेशजी साळवे यांचे इथे आगमन झालेले आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक प्रतिष्ठानतर्फे त्यांचे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत.
तर जेव्हापासून रमाताई माझ्या आयुष्यामध्ये आल्या तेव्हापासून रमाताई सर्वात अगोदर मला अजून आठवतंय की मला जेवढे जेवढी माहिती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल होती ती फक्त एक शाळेमध्ये जेवढं आपल्याला शिकवलं जातं तेवढीच माहिती होती. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल मला काल कथित मनोजभाई संसारे यांच्याकडून भरून आधी मला माहिती मिळाली. त्याच्यानंतर माझा आणखी त्याच्यामध्ये अभ्यास होत गेला आणि त्याच्यानंतर मग रमाताई आहिरे माझ्या आयुष्यामध्ये आल्या. मला वाटतं त्या वीस पंचवीस वर्ष पंचवीस वर्ष झाले असतील ना रमाताई, पंचवीस वर्षापूर्वी. आणि त्याच्यानंतर रमाताईने पहिल्यांदा मला तथागत गौतम बुद्धांची बुद्ध वंदना हे शिकवत होते आणि त्यांनी सुरुवात ही रिक्षामध्ये होतो आम्ही आणि त्या रिक्षामधून त्यांनी सुरुवात केली. बोला.
सर्वांना सविनय जय भीम.
अ, भगवान बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दोनच अ, महामानव असे आहेत की त्यांनी जगातल्या प्रत्येक माणसासाठी अ, कल्याणकारी मार्ग दिलेला आहे. आणि जर आपण अभ्यास केला तर कळेल की अ, फक्त एका विशिष्ट प्रवर्गासाठी अ, हा धम्म नाही किंवा हे संविधान नाही, तर सर्व जाती जमातींना, सर्व माणसांना, सर्वांना, स्त्री पुरुषांना जोडून हक्क आणि मूलभूत हक्क, राष्ट्रीयत्व, सगळ्या अ, कायदेशीर न्याय, समता, करुणा अशा अनेक अ, सगळ्या गोष्टी अ, भगवान बुद्धांनी दिलेल्या आणि त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पूर्ण लोककल्याणाचा मार्ग दिलेला आहे. आणि म्हणून हा धम्म अ, बौद्ध धम्म नसून हा सर्वांचा प्राचीन धम्म आहे आणि तो जगातला एकमेव श्रेष्ठ धम्म आहे. आणि तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला माणूस म्हणून जगण्यासाठी अ, फार विचारपूर्वक दिलेला आहे, खूप अभ्यास करून दिलेला आहे. म्हणून हा धम्म आमच्यासाठी अतिशय आणि त्याही पेक्षा बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जे दिलेलं आहे त्याचं म- मूल्य आम्ही कशात मोजणार नाही.
Hello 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 check hello check.
आमचं जीवन असेपर्यंत प्रत्येक मानवाने डॉक्टर Babasaheb आंबेडकरांना दिलं पाहिजे.
Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar सामाजिक प्रतिष्ठानतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत, हार्दिक
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रियांना, बुद्धांनी सुद्धा स्त्रियांना भिक्खुनी संघात प्रवेश दिला. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब स- यांनी स्त्रियांना अधिकार दिले, हक्क दिले, वारसा हक्क दिले, अ, भरपगारी रजा दिली, नोकऱ्यांचं स्थान दिलं, अनेक गोष्टी आहेत.
हिंदू कोड बिल.
अ, हिंदू कोड बिल अ, बाबासाहेबांनी आमच्यासाठी दिलं. हे अशा अनेक गोष्टी आहेत की स्त्रियांना उंचावणारा, सगळ्यात पहिला मान देणारा नाही, सन्मानाने जीवन जगण्यासाठी हक्क देणारे आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
हॅलो हॅलो हॅलो.
कुठल्याही मंदिरात पुजारी म्हणून स्त्री नाही, कुठल्याही मठात मठापती म्हणून अ, स्त्री नाही, कुठल्याही अ, मोठ्या देवालयाची पुजारी म्हणून तर नाहीच नाही. अशा अनेक गोष्टी आहेत. परंतु या देशाच्या पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी झाल्या, या देशाच्या राष्ट्रपती प्रतिभा पाटील झाल्या, या देशाच्या मुख्यमंत्री सरोजिनी नायडू, अंतराळात कल्पना चावला आणि सुनीता विल्यम वगैरे अशा अनेक महत्वाच्या ठिकाणं आज प्रत्येक ठिकाणी इंडस्ट्री असू दे, राजकारण असू दे, समाजकारण असू दे, घर असू दे, नोकरी असू दे, I S officer असू दे, डॉक्टर, वकील, इंजिनियर, अनेक स्त्रिया झाल्या त्या केवळ आणि केवळ बाबासाहेबांच्यामुळे झाल्या.
राष्ट्रवादीच्या महिला वार्ड अध्यक्ष ज्योती कुल यांचे हार्दिक हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. शाल व ट्रॉफी देऊन आमच्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सामाजिक प्रतिष्ठानचे मुंबई अध्यक्ष.
म्हणून आपण आज बाबासाहेबांची एकशे चौतीसावी जयंती आहे. सगळ्यांनी आपण त्यांच्या पुढे नतमस्तक होऊन त्यांच्या ऋणातून उतराई होण्याचा छोटासा भाग करायचा आहे. जय भीम.
मला तुम्ही बुद्धवंदना कशी शिकवली ते सांगा.
आम्ही अ, मनालीची आणि माझी ओळख झाली आणि तिला माझ्याबद्दल थोडीशी माहिती होती, पण माझी आणि तिची काही ओळख नव्हती. पण तिने सांगितलं, रमाताई असं असं आणि मला तुमच्याकडून बरंच काही शिकायचं आहे की तुम्ही शिकवाल का मला? आम्ही रिक्षातून कुठेतरी चाललो होतो. मी म्हटलं आतापासून सुरुवात करू चल. आम्ही लगेच मी तिला लगेच बुंद बुद्धवंदना शिकवायला घेतली आणि त्या रिक्षातूनच आम्ही जवळ अर्ध्या पाऊण तासाचा प्रवास चालू होता. तेवढ्या वेळात तिला अ, पूर्ण त्रिसरण पंचशील सांगितलं आणि ते कसं म्हणायचं ते पण सांगितलं. आणि तेव्हापासून जेव्हा जेव्हा आम्ही भेटू मग सारखे संपर्क वाढले आणि मग एक एक अ, बाबासाहेबांचं तत्वज्ञान आम्ही तिथपर्यंत अ, वाढत गेलं. मग त्याच्यातली खरी माहिती त्याच्यातली त्याच्यातली खरी माहिती आली.
मग मी झाली भीम की दिवानी, मग मी भीम दिवानी झाली. <laughs> आणि परिवर्तन परिवर्तन झालं माझ्यामध्ये. आणि सग जोपर्यंत तुम्ही महापुरुषांना समजून घेत नाही, इकडे बसूया ना,
ये बसूया.
ए तनू इकडे
जोपर्यंत तुम्ही महापुरुषांचे विचार अंगीकर अंगीकरून घेत नाही, समजत नाही, तोपर्यंत तुम्हाला तुम्हाला तुमच्यामध्ये परिवर्तन होणार नाही.
बसा, इकडे पाठी बसा. योगेश कुठे? योगेश
आणि ज्या वेळेला मी तथागत गौतम बुद्ध, गुरु रविदास महाराज, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करायला लागली, त्यावेळेला कळलं की नीतिमूल्य जे आहे,
बसा ताई. ए योगेश धर ताई, हे घ्या.
आरती घे गं.
अजून दोन.
माणसाला माणूस म्हणून जगण्याची नीतिमूल्य देणारं जर कोण असेल तर हे महापुरुषांचे विचार आहेत आणि ते आपल्याला अंगीकारले पाहिजे आणि आपण ते जगले पाहिजे.
हा मनाली ताईंना. हा तुम्ही बरं आहे ना?
आणि मग माझ्यामध्ये बऱ्याचशा सुधारणा झाल्या.
हो धरा ताई, मनाली ताई.
तुम्ही सुद्धा तुमच्यामध्ये सुधारणा <laughs> म्हणाली. हा बघा, हा समोसा पण आहे. आज जयंतीचा स आज मी खूप खुश आहे. माझी तब्येत ठीक नव्हती तरी सुद्धा मी तिथे ऊर्जा आल्यानंतर मला ऊर्जा मिळाली आणि मला बरं वाटलं. तर ही बघा, ही अशी ट्रॉफी आहे. आणि ज्यांच्या मी आता बघा कसं आहे माहितीये का, मी तुम्हाला तेच म्हटलं, ही ट्रॉफी आहे. तुम्हाला मी सांगते की ज्यांनी हा कार्यक्रम घेतलाय ते म्हणजे काय म्हणतात त्याला,
हो करा आलं.
ते कार्यकर्ते म्हणा किंवा काय पदाधिकारी म्हणा, ते माझ्या विरोधकाचे आहेत, परंतु त्यांच्या स्टेजवर मला वीस वर्षापासून तोच मान सन्मान मिळतोय जो मला आज मिळाला.
हॅलो हॅलो बंते बंटे बोधीपाल यांनी कृपया भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक प्रतिष्ठानच्या मंचावर यावे.
तर असं आहे ना की एखादा व्यक्ती त्याची विचारधारा वेगळी असू शकते, याचा अर्थ तो आपला दुश्मन नाहीये. तर असं असायला पाहिजे, व्यक्तीच्या वृत्तीचा विरोध करा, कुठल्या व्यक्तीचा विरोध करू नका. आणि सर्वात प्रथम एक गोष्ट समजून घ्या की बौद्ध हा धम्म आहे, धर्म नाही.
हॅलो.
धर्म फक्त माणुसकी धर्म आहे. माणसाने माणसाला माणसासारखी वागणूक देणे हाच माणुसकी धर्म आहे आणि जगण्याची नीती मूल्य समजून घेणं हा धम्म आहे. तर तुम्ही धम्मामध्ये आणि धर्मामध्ये गफलत करू नका.
आणि तथागत गौतम बुद्ध किंवा महापुरुष महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोणा एकट्याचे नाही आहेत किंवा ते आपले सर्वांचे आहेत.
हो, दर्शन घेऊन येतात.
त्यांनी जे संविधान लिहिलेलं आहे ते संविधान हे भारताचं भारतासाठीच भारत प्रत्येक भारतीयासाठी आहे. म्हणून त्यांचा सातबारा जबरदस्ती कुठल्याही जाती धर्माने आपल्या नावावर करून घेतला नाही पाहिजे आणि त्यांच्यापासून कुठल्याही जाती धर्माने दूर पण नाही जायला पाहिजे. त्यांचे विचार समजून घ्या.
हॅलो हॅलो.
एक ती खूप मोठी युनिव्हर्सिटी आहे. मला तर असं वाटतं की अजून मी एक टक्का पण मला अजून मला समजलं नसेल, अजूनही माझं समजून घेण्याचं चालू आहे.
अभिवादन केल्यानंतर अभिवादन केल्यानंतर पाचच्या गेटनी बाहेर पडा.
तर असंच एकमेकांना समजून घेऊया.
कोणी गार्डन मध्ये बसू नका, कोणी गार्डन मध्ये बसू नका,
आणि आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तुमच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. असेच सोबत राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा, आनंदी राहा.
गार्डन मध्ये कचरा करू नका.
Love you all. Vande Mataram. Jai Bharat, Jai Bhim.
नाही.